मला असं वाटतं की याच्यामध्ये पक्षांतर्गत कुरघोडी असण्याचा काही प्रश्न येत नाही. पहिला टप्पा फॉर्म भरायचा संपलेला आहे. या सगळ्या ज्या निवडणुका आहेत त्या तिसऱ्या टप्प्यानंतरच्या आहेत. त्याच्यामध्ये नाशिक असेल, ठाणा असेल, पालघर असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या नंतर आहेत. त्याच्यामुळे येत्या 2 दिवसामध्ये सगळे नेते एकत्र बसतील, शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादा एकत्र बसतील आणि निर्णय लवकरात लवकर घेतील. देवेंद्रजींनी ही उमेदवारी जाहीर करत असताना श्रीकांतजी शिंदे हे धनुष्यबाणावरच लढणार आहेत हे देखील स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की डॉक्टर श्रीकांत शिंदे हे धनुष्यबाणावरच लढणार आहेत, तिथं काय कमळावर लढण्याचा काही प्रश्न येत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की धनुष्यबाण हा शिवसेनेचा आहे, घड्याळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आहे आणि कमळ हे भाजपाचं आहे. त्याच्यामुळे जे जे पक्ष ज्या ज्या ठिकाणी लढत आहेत त्यांच्या निशाणीवरच लढणार आहेत, तिथं काही दुसऱ्या निशाणीवर लढण्याचा प्रश्न येत नाही. या बाबतीत मला असं वाटतं की स्वतः आजच्या बैठकीला माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब देखील उपस्थित आहेत आणि मला असं वाटतं की अनेक निवडणुका त्यांनी लढवलेल्या आहेत. आज त्यांचे चिरंजीव आमदार म्हणून काम करत आहेत, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतोय. महेश बालदी एक आमदार म्हणून काम करत आहेत, थोरवे काम करतात, स्वतः आप्पांचा संपर्क आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यातनं देखील फार मोठं मताधिक्य आप्पांना मिळणार.